60,000 रुपये किमतीच्या नायलॉन मांजासह मांजा विक्रेता क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 1चे पोलीस अंमलदार नितीन जगताप, विलास चारोस्कर यांना मिळालेल्या माहितीसह टाकळी रोड, आढावमळा, नाशिक या ठिकाणी मोकळ्या जागेत आडोशाला अक्षय प्रभाकर देवळेकर हा नायलॉन मांजाचे 60 गट्टू ताब्यात घेऊन विक्री करत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून 60,000 रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करत त्याच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कनिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंखे, रवींद्र आढाव, पोलीस अंमलदार नितीन जगताप, विलास चारोस्कर, राम बर्डे, समाधान पवार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.